नागपूर येथील पहिल्या माळी राजकीय संकल्प परिषदेत माळी समाजाची मागणी, प्रत्येक समाजाचा एक राजकीय सदस्य असावा. माळी समाजातर्फे मुख्य संयोजक ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे यांची मागणी.
परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून, मुंबई, नाशिक, पुणे पासनं तर मग गडचिरोलीपर्यंत प्रत्येक जिल्ह्यातून महत्त्वाचा पदाधिकारी, कार्यकर्ता या ठिकाणी आलेला आहे. हा कशासाठी आला तर माळी समाज हा संपूर्ण देशामध्ये 22% असणारा समाज आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा समाज जवळपास 19% समाज आहे. आणि एवढा मोठ्या प्रमाणात समाज असताना संयुक्त महाराष्ट्र झाला तेव्हापासून या समाजाचं राजकीय प्रतिनिधित्व पाहिजे त्या प्रमाणामध्ये आम्हाला मिळालेलं नाही. आणि सभागृहामध्ये 288 जागा असताना, 288 जागा असताना अतिशय अल्प असं प्रतिनिधित्व सभागृहामध्ये राहिलेलं आहे. आणि म्हणून आमचं प्रस्थापित पक्षांना एवढी मागणी आहे की माळी समाजाचं जे जे काही प्राबल्य प्राप्त मतदारसंघ आहे, की काही विदर्भामध्ये 22 मतदारसंघ असे आहेत की माळी प्राबल्य आहे आणि त्या माळी प्राबल्य मतदारसंघामध्ये जो समाज एवढूसही नाही त्या समाजाला प्रस्तावित पक्षाने उमेदवारी दिली. त्या ठिकाणी अनेक वर्षापासून ते राजकीय प्रतिनिधित्व करतात, पण ज्यांचा समाज आहे त्याला मात्र सभागृहात प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. म्हणून ही बाजू केवळ माळी समाजाचीच नाही, तर आमचं असं म्हणणं आहे की माळी समाजासोबतच इतर जो काही समाज असेल, मग तो धनगर समाज असेल, तो वंजारी समाज असेल, तो कैकाडी समाज असेल, गवळी, कोणताही समाज असेल, ज्या ज्या समाजाचं त्या त्या मतदारसंघामध्ये जे काही प्राबल्य आहे त्या त्या प्राबल्यानुसार त्या त्या मतदारसंघामध्ये, म्हणजे ज्या ज्या समाजाचं ज्या ज्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये प्राबल्य आहे त्या त्या समाजाला प्रतिनिधित्व सभागृहामध्ये मिळालं पाहिजे. मग ते लोकसभा असो, राज्यसभा असो, विधान परिषद असो, विधानसभा असो, किंवा तुमचं जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगर परिषद असो, कारण त्या समाजाचा प्रतिनिधित्व मिळाल्यानंतर सभागृहामध्ये तो खऱ्या रीतीनं त्या समाजाची बाजू मांडू शकते. दुसऱ्या समाजात ज्या समाजाचं काय दुखते, काय सुखते, काय प्रॉब्लेम आहे, काय समस्या आहे, हे त्या समाजाच्याच माणसाला माहीत आहे जो ज्या समाजाचा आहे. आणि म्हणून माळी समाज हा महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य असताना जर माळी समाजाच्या याला जर प्रतिनिधित्व मिळालं नाही तर याचे गंभीर परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांवर होणार आहे. आणि आम्ही ही जी पहिली माळी राजकीय परिषद या ठिकाणी घेऊन आलो, दुसरी माळी राजकीय परिषद आमची मुंबईला आहे, त्याला मिळून द्यावं.
पक्षीमध्ये किती किती सीटची मागणी आहे सध्या होणारे निवडणुकीत?
आम्हाला विदर्भामध्ये 22 मतदारसंघ आहे जे माळी समाजाचे प्राबल्यप्राप्त मतदारसंघ आहे की ज्याच्यामध्ये 58-58 हजार, 60-60 हजार वोटिंग एका एका मतदारसंघामध्ये आहे, पण एकही मतदारसंघामध्ये माळी समाजाला उमेदवारी नाही. आणि आमचं माळी समाजाच्या बाबतीत बोलणं नाही आहे. जो जो समाज ज्या ज्या मतदारसंघात आहे तो माणूस सभागृहात गेला पाहिजे ना. पर्टिक्युलर एकाच समाजाचे माणसं महाराष्ट्रामध्ये जर जात असेल तर तो प्रत्येक समाजाला न्याय नाही देऊ शकत. यवतमाळ जिल्हा सगळ्याच जिल्ह्यात आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये 2 मतदारसंघ आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये 3 मतदारसंघ आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये 1 मतदारसंघ आहे. तर असे वेगवेगळे मतदारसंघ 22 आहे. संख्या 102 वर आहे.
तुमची मागणी आहे की कोणत्या राजकीय पक्षांना की आम्हाला माळी समाजाला म्हणजे सीट दिली जायची, तुमची मागणी आहे?
आम्ही सगळ्यात प्रस्तावित पक्षांना मागणी करणार आहोत. आता या परिषदेनंतर आमचं जे शिष्टमंडळ आहे ते प्रत्येक पार्टीच्या ते प्रमुख असतील त्यांना जाऊन भेटेल आणि त्यांना मागणी करेल की तुमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्हाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. या अनुषंगाने
आज तुम्ही सभा घेत आहे आणि तुमचे काही एकता नाही आहे, काय आहे याबद्दल काय म्हणता?
आमच्या माळी समाज अजिबातच मतभेद नाही आहे. प्रत्येक माणसाला बोलण्याचा अधिकार आहे, प्रत्येकच संघटनेला आवाज उठवण्याचा अधिकार आहे. आणि उलट चांगली गोष्ट आहे की जेवढा माळी समाजाच्या संघटना आहे आज तर आवाज उचलत आहे थेट मुंबईपासून तर गडचिरोलीपर्यंत. आज हे महाराष्ट्राची पहिली परिषद आहे, याच्यामध्ये सगळे लोक सहभागी आहेत. आमच्यामध्ये कुठलाही मतभेद अजिबातच नाही आहे.
तर एक मंचावर कधी येणार? एक मंचावर कधी येणार?
एकाच मंचावर आहोत. येणाऱ्या काळामध्ये जसं जसं हे जन आंदोलन मोठं होत जाईल सगळे लोक तुम्हाला सोबत दिसतील. कुठे आता कोणत्या जिल्ह्यामध्ये माळी संघ राजकीय संकल्प परिषद होईल तिथं कदाचित मी नसणार, ते जिल्ह्याची असणार. कोणत्या गडचिरोलीमध्ये होईल ते लोक घेतील. असं प्रत्येक ठिकाणी ते आता त्याचा वनवा पेटलेला आहे त्या विषयात. म्हणजे ती जी धग आहे, तो जो आक्रोश आहे हा तर प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आहे महाराष्ट्रात.
आयोजन या ठिकाणी आज करण्यात आलं होतं. काय मागण्या होत्या आपल्यावाल्या?
माळी राजकीय संकल्प परिषद ही महाराष्ट्रातली पहिली संकल्प परिषद या ठिकाणी आम्ही आयोजित केली होती, ज्याच्यात महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्यातले तमाम महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी आले होते. ते एकत्रित येण्याचं कारण असं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माळी समाजामध्ये एक प्रचंड प्रमाणात खतखत आणि आक्रोश प्रचंड प्रमाणामध्ये माळी समाजामध्ये तो खतखतत आहे. तो याच्यासाठी खतखतत आहे की या महाराष्ट्रामध्ये 32 खासदार केवळ एका समाजाचे निवडून निवडून येतात आणि SC ST मतदारसंघ जर नसते तर एकाच समाजाचे खासदार या उभ्या महाराष्ट्रामध्ये दिसले असते, अशी परिस्थिती आहे. परंतु या भारतामध्ये 22% माळी समाज आहे आणि महाराष्ट्रामध्ये 19% माळी समाज आहे. असं असताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये जे काही माळी समाजाचे प्राबल्यप्राप्त मतदारसंघ आहे, जिथे माळी समाज मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे आज विदर्भामध्ये जर विचार केला तर विदर्भामध्ये 22 मतदारसंघ असे आहे की जिथे 58,000, 60,000, 65,000 वोटिंग असणारे मतदारसंघ माळी समाजाचे आहे. मग असं असताना सुद्धा गेल्या संयुक्त महाराष्ट्र झाला तेव्हापासून आतापर्यंत माळी समाजाचं सभागृहामध्ये जे प्रतिनिधित्व पाहिजे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये, ते प्रतिनिधित्व त्या प्रमाणामध्ये माळी समाजाला मिळालं नाही. आणि म्हणून माळी समाज हा राजकीयदृष्ट्या नव्हे, प्रशासनामध्ये सुद्धा, सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा, उद्योगामध्ये सुद्धा, सगळ्या क्षेत्रामध्ये मागासलेला आहे. बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये माळी समाजामध्ये आहे. याला जर कारणीभूत असेल तर राजकीय सत्तेचा वाटा हा माळी समाजाच्या वाट्याला संयुक्त महाराष्ट्र झाला तेव्हापासून आलेला नाही. आणि म्हणून जर हीच परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये सातत्यानं राहत असेल तर हा आक्रोश हा माणसाच्या मनामध्ये सातत्यानं तेवत आहे. आणि म्हणून हा न्याय्य मागणी आम्ही सगळ्याच राजकीय प्रस्तावित पार्ट्यांना करणार आहोत की आमचं असं म्हणणं आहे की त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्याच कार्यकर्त्यांना जिथे माळी समाजाचे प्राबल्य प्राप्त मतदारसंघ आहे तिथे तिथे माळी समाजाच्या समाजाला उमेदवारी द्यावी. आमचं नुसतं माळी समाजाबद्दलच म्हणणं नाही, तर माळी समाजासारखेच धनगर असो, वंजारी असो, कैकाडी असो की ओबीसीतले जे काही समाज असो, अल्पसंख्याक समाज असो, त्याच त्याच समाजाचं त्या त्या समाजा मतदारसंघामध्ये जर प्राबल्य असेल तर त्या त्या समाजाला सुद्धा सभागृहामध्ये स्थान भेटलं पाहिजे. कारण सभागृह जे आहे महाराष्ट्राचं हे न्यायदेवता आहे, प्रत्येकाला न्याय वाटण्याचं काम करते. आणि तिथे जर समानता नसेल म्हणजे 288 पैकी एकाच समाजाचे तर 150-150 जर आमदार त्या ठिकाणी राहत असेल तर मग आमच्यासाठी न्याय कोण मागणार आहे, इतर समाजासाठी कोण न्याय मागणार आहे? ज्या ज्या समाजाचं काय यातना आहे, काय वेदना आहे, कुठं कोणाचं काय दुखते हे त्या त्या समाजाच्या माणसाला माहीत असते. आणि म्हणून सभागृहामध्ये त्या त्या वेदना आणि यातना ह्या ठेवल्या गेल्या पाहिजे, कारण वेदना यातनेवरच सभागृहामध्ये माणसाच्या विकासाच्या योजना बनतात आणि माणसाच्या विकासाच्या शेवटच्या माणसाच्या विकासाच्या योजना ह्या प्रत्येक समाजासाठी बनल्या पाहिजे. आणि म्हणून माळी समाज हा वंचित राहिलेला आहे. आणि म्हणून माळी राजकीय संकल्प परिषदेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक प्रस्तावित पार्टीला, मग ते काँग्रेस असो, भारतीय जनता पार्टी असो, राष्ट्रवादी असो, त्यानंतर शिवसेना असो, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असो, प्रत्येक पक्षाला आमचं शिष्टमंडळ जाऊन भेटणार, त्यांच्याच कार्यकर्त्यांना द्या. आम्ही असं म्हणणार नाही की आम्हाला द्या, त्यांच्याच पक्षातल्या कार्यकर्त्यांना तुम्ही माळी समाजाच्या माणसाला उमेदवारी द्यावी, ही मागणी आम्ही पक्षप्रमुखाकडे करणार आहोत आणि पक्षप्रमुख त्यांनी मान्य करावं, अन्यथा आम्ही मुंबईला येणाऱ्या आता 15 दिवसामध्ये एक मोठी पुन्हा माळी संकल्प राजकीय परिषद त्या ठिकाणी घेणार आहोत आणि अतिशय रास्त अशी भूमिका घेऊन आम्ही एक ॲक्शन प्लॅन आणि स्ट्रॅटेजी मुंबईमध्ये ठरवणार आहोत. तर आमची आपल्या मीडियाच्या माध्यमातून एवढीच राजकीय आणि प्रस्तावित पार्ट्यांना विनंती आहे की त्यांनी माळी समाजाचाच नव्हे तर सर्व जातींचा विचार, ज्या ज्या जातींचं ज्या ज्या मतदारसंघामध्ये प्राबल्य आहे त्या सगळ्यांना न्याय द्यावा, हेच मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो.
माळी समाजाने
त्याला प्रस्थापित पार्ट्यांनी जर न्याय दिला नाही तर माळी समाज, आम्ही नव्हे, माळी समाज काय भूमिका घेतील हे मुंबईला होणाऱ्या परिषदेनंतर ठरणार आहे.
असे किती परिषद घेणार आहात आपण?
आम्ही एक मुंबईला परिषद घेणार आहोत, त्यानंतर कोकणमध्ये आमची परिषद होणार आहे आणि या दोन विभागवाईच्या परिषदा होतील या महिन्याभरामध्ये. त्याच्यानंतर आम्ही ठोक आणि ठाम भूमिका घेणार आहोत.
बरं, लढाई जे तुम्ही लढत आहात तर हे कायदेशीर
त्यात कायदेशीर लढाईचा काही भागच नाही, आंदोलनाचा सुद्धा काही भाग नाही. आमची एक रास्त भूमिका आहे आणि रास्त भूमिका आम्ही त्या त्या पार्टीचे जे कार्यकर्ते त्या पार्टीमध्ये काम करतात त्यांच्यासाठीच आम्ही भूमिका मांडत आहोत आणि प्रत्येक जातीसाठी भूमिका मांडत आहोत की ज्या ज्या समाजाचे प्राबल्यप्राप्त मतदारसंघ असते त्या त्या समाजाला तुम्ही न्याय दिला पाहिजे, जेणेकरून सभागृहामध्ये सगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व असलं पाहिजे.
जे तुम्ही मागणी मागत आहात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो राजकीय आरक्षण जो आहे तो कोणत्या आधारावर सांगितलं होतं?
हा, जातीच्या आधारावर.
तीच मागणी तुम्ही करता, म्हणजे तुम्ही कायदेशीर लढाई सुद्धा लढू शकता का?
हो, संविधानिकच आम्ही लढाई लढत आहोत. ही लढाई संविधानिकच आहे. आम्हाला समानता प्राप्त झाली नाही. आपण समानता समानता म्हणतो, पण 288च्या जागा आज विधानसभेमध्ये आहे. 288 पैकी 100च्या वर तर एकाच समाजाचे असतात. ही समानता थोडी झाली ना, हे संविधानिकता थोडी झाली. म्हणून आम्ही संवैधानिकच मागणी करत पक्षाला आणि पक्षाने संवैधानिकच न्याय द्यावा. महाडोळे माळी राजकीय संकल्प परिषदेचा मुख्य संयोजक म्हणून या ठिकाणी आपल्याशी बोलतो.
आता या परिषदेच्या माध्यमातून माळी समाजाचे किती घटक यामग संघटना आपल्या पाठीशी आहे?
महाराष्ट्रामधल्या जवळपास संघटना आपल्यासोबत आहे. येणाऱ्या काळामध्ये सगळ्याच माळी समाज या पद्धतीनं जोडला जाईल. सगळ्याच संघटना एकत्र येऊन या विषयावर काम करू राहिलेल्या
संकल्प परिषदेला कुठून कुठून आले आहेत, कुठल्या किती जिल्ह्यात?
आहे. संकल्प परिषदेला मुंबई, पुणे, नाशिक, एक कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीपासून मुंबईपर्यंत सगळ्याच जिल्ह्यातून पदाधिकारी या ठिकाणी आले.
काय संदेश द्याल?
संदेश एवढाच आहे की जे काही राजकीय प्रस्थापित पक्ष आहे त्यांनी माळी समाजासोबतच इतरही जे वंचित घटक आहे, जे वंचित समाज आहे, ज्यांना सभागृहात जाण्यासाठी न्याय मिळाला नाही तो न्याय प्रस्थापित पक्षांनी द्यावा. ज्या ज्या समाजाचे प्राबल्यप्राप्त मतदारसंघ आहे त्या त्या प्राबल्यप्राप्त मतदारसंघामध्ये उमेदवारी देऊन सभागृहामध्ये पाठवावं, एवढेच रास्त मागणीसाठी आम्ही काम करतो.
मॅडम, माळी राजकीय संकल्प परिषदेचे आयोजन आज या ठिकाणी करण्यात आले आहे. तुम्ही महिलाचे प्रतिनिधित्व करत आहात, परंतु या संकल्प परिषदेला महिलाची अनुपस्थिती आहे, काय सांगणार?
तुमचं नाव सांगा.
मी संध्या गुरनुले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि महामंत्री, भारतीय जनता पार्टी, चंद्रपूर जिल्हा. माळी समाज संकल्प परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी आज माळी समाजाची या ठिकाणी परिषद घेण्यात आली. या ठिकाणी आमच्या महिला कमी प्रमाणात बोलावल्या गेल्या, कारण आता ग्रामीण भागामध्ये महिलांचं प्रतिनिधित्व फार कमी आहे. परंतु मी सामाजिक आणि राजकीय पक्षामध्ये काम करीत असताना एक राजकीय पक्षांना मग ज्या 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 पक्षामध्ये जे जे प्रतिनिधित्व महिला करत आहेत, ज्यांचं नेतृत्व आहे, ज्या माळी समाजाचं ज्या भागामध्ये प्राबल्य आहे त्या ठिकाणी माळी समाजाला प्रस्थापित पक्षांनी न्याय द्यावं आणि या ठिकाणी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व द्यावं, यासाठी ही परिषद झाली. याआधी भुसावळला सुद्धा परिषद झाली आणि आता या ठिकाणी 25 तारखेला भुसावळला आणि या ठिकाणी आज या नागपूर येथे ही परिषद आहे. आमची चळवळ आहे, कारण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण 288 विधानसभेमध्ये आम्हाला फक्त आमचे माळी समाजाचे 4 आमदार बघताना म्हणजे बघतोय, परंतु माळी समाज महाराष्ट्रामध्ये 19% असताना सुद्धा माळी समाजाला प्रतिनिधित्व मिळत नाही आणि ही खंत समाजाला आहे. आणि म्हणून मी चंद्रपूर जिल्ह्यातून आलो आहे आणि म्हणून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 2 विधानसभेमध्ये माळी समाजाचं प्राबल्य आहे. मी गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो आहे जिल्हा परिषदमध्ये, परंतु आमची जिल्हा परिषदमध्ये पर्यंतच आमची उंची या ठिकाणी राहिलेली आहे. आणि म्हणून आम्ही प्रस्थापित पक्षांना, जेव्हा काँग्रेसमध्ये कोणी काम करत असेल, जे कोणी भाजपमध्ये काम करत असेल, ज्या ज्या पक्षामध्ये, जे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षामध्ये काम करत असेल, कोणी राष्ट्रवादीमध्ये काम करत असेल, त्या त्या पक्षांना आम्ही या ठिकाणी मागणी करणार आहोत की समाजाला प्रतिनिधित्व द्या. आम्हाला जे बाहुबंकी आहे, जे इतर पक्ष, इतर समाज आहे, कुणबी समाज असेल, तेली समाज असेल, कैकाडी समाज असेल, वंजारी असेल, बंजारा असेल, आदिवासी समाज असेल, त्याही समाजाला, ज्या समाजाचं जिथे जिथे प्राबल्य आहे, जिथे जिथे मोठा समाज आहे, त्या त्या सुद्धा समाजाला प्रतिनिधित्व द्यावं, जेणेकरून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये समाजाचा सर्वांगीण विकास, आर्थिक विकास आणि शैक्षणिक विकास आणि या ठिकाणी या होईल असा आमचा या समाजाचा मानस आहे, समाजाची अपेक्षा आहे, समाजाचा आक्रोश आहे, समाजाच्या इच्छा आहे.
आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावे. धन्यवाद.